तुम्ही थंबनेल पाहिलाच असेल, थंबनेलला तुम्हाला दिसलं असेल की आपण उकळत्या पाण्यामध्ये रवा घातलेला आहे. नेमकं आज आपण रव्यापासून केलं आहे काय, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर इथे पहा, मी 1 कप भरून रवा घेतलेला आहे. या ठिकाणी मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे आणि अर्धा कप या ठिकाणी मी पोहे घेतलेले आहेत. आपण जे कांदा पोहेला पोहे वापरतो ते पोहे या ठिकाणी मी वापरलेले आहे. एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 1 ग्लास भरून पाणी घालायचं आहे. पाणी घातलं, पाण्याला उकळी आली की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा मिरची पावडर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल घातलं की व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला अगदी व्यवस्थित आपल्याला उकळी घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपण जो 1 कप भरून रवा घेतला होता तो रवा आपल्याला या पाण्यामध्ये घालायचा आहे आणि भरभर असा या रव्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. रवा मिक्स करत असताना त्यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत आणि दोन्हीसुद्धा अगदी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी एकसारखा रवा आणि पोहे हलवून घेतलेला आहे आणि छान याचा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये हा रवा काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा रवा थंड करून घ्यायचा आहे. आज आपण रव्यापासून आणि पोह्यापासून मस्त अशी नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही यापूर्वी कधी केलीसुद्धा नसेल तर एकदा नक्कीच करून पहा. तर इथे मी एका ताटामध्ये रवा काढून घेतलेला आहे, तर आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 4 उकडलेले बटाटे साल काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला पावभाजीच्या मॅशरने व्यवस्थित हे बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. इथे मी एका साईडला पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. या ठिकाणी मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून जिरे घालायचे आहेत आणि तेलावर जिरे छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी जिरे भाजून घेते. जिरे भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला इथे मी 2 ते 3 मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या, तर आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर या ठिकाणी तुम्ही मिरच्यांचा वापर नाही केला तरी चालणार आहे. तर आपल्याला तेलावरती मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. या ठिकाणी मी 1 कांदा, त्यामधला अर्धा कांदा या ठिकाणी वापरलेला आहे. तर आपल्याला कांदासुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना त्यामध्ये आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. तर इथे मी अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, तीसुद्धा आपल्याला कांद्यावरती छान अशी परतून घ्यायची आहे.
मस्त अशी रेसिपी आहे बरं का, तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी नक्कीच करू शकता. तर कांदा छान भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मॅश करून घेतलेले बटाटे घालायचे आहेत. बटाटे घातल्यानंतर ते सुद्धा कांद्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. या ठिकाणी मी 1 चमचा चाट मसाला घातलेला आहे. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडरसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. चाट मसाला घातला की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे. छोटा अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे रंगासाठी. त्यानंतर भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि छान हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हा बटाट्याचा मसाला अगदी चटपटीत हा मसाला तयार होतो बरं का. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. इथे पाहू शकता तुम्ही, मी बटाटा छान असा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एका साईडला ठेवायचा आहे. तोपर्यंत रवासुद्धा थंड झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला हा गोळा हाताने मळून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मी गोळा मळून घेतलेला आहे. छान असा सॉफ्ट हा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करून घ्या. तर चला इथे मी गोळे तयार करून घेते. तुम्ही जर पाहुणे आल्यावर ही रेसिपी केली ना तर पाहुणे तुम्हाला नक्कीच रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही, एवढी मस्त चवीची ही रेसिपी तयार होते. तर चला इथे पाहू शकता तुम्ही, मी गोळे तयार करून घेतलेले आहे. तर इथे मी 6 ते 7 गोळे तयार झालेले आहेत. तर गोळे तयार झाल्यानंतर आपल्याला एक गोळा त्यामधला घ्यायचा आहे आणि अगदी आपण पुरणासाठी पुरण भरण्यासाठी वाटी करतो त्या पद्धतीने आपल्याला इथे वाटी करून घ्यायची आहे. नेहमीचाच उपमा खाऊन जर कंटाळला असाल ना तर ही रेसिपी एकदा नक्कीच करून पहा. तुम्ही बाहेरचे समोसा कचोरीसुद्धा विसरून जाल. तर इथे पाहू शकता छान अशी मी वाटी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण तो चटपटीत बटाट्याचा मसाला तयार केलेला आहे ना तो आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी एक चमचा भरून बटाट्याचा मसाला घातलेला आहे आणि छान असा आपल्याला हा पॅक करून घ्यायचा आहे. तर इथे मी सिलेंडरसारखा आकार देणार आहे. अगदी तुम्हाला जो आवडेल तो आकार तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तर मी तुम्हाला इथे 2 आकाराचे दाखवणार आहेत. आज आपण रव्यापासून आणि बटाट्यापासून छान असे कटलेट तयार करणार आहोत. नेहमीच आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कटलेट बनवत असाल तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीने नक्कीच बनवून पहा. इथे पाहू शकता तुम्ही, मी दोन्हीसुद्धा किनारी एकावर एक ठेवून छान असं हे पॅक करून घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्याला बटाट्याचा मसाला हा बाहेर येणार नाही.
तर छान आपलं एक इथे कटलेट तयार झालेलं आहे. आहे की नाही मस्त आणि नवीन रेसिपी? आज मी तुम्हाला रव्यापासून मस्त अशी एक रेसिपी दाखवलेली आहे. तर चला इथे एक कटलेट तयार झालेला आहे. त्यानंतर इथे मी दुसऱ्या आकाराचा तुम्हाला या ठिकाणी कटलेट दाखवणार आहे. तुम्हाला दोन्हींपैकी कोणत्याही आकाराचं कटलेट आवडलं तर तुम्ही या ठिकाणी करून घेऊ शकता. तर त्यानंतर त्याच पद्धतीने इथे मी वाटी करून घेतलेली आहे आणि आपल्याला या ठिकाणी बटाटा वडा करतो त्या पद्धतीने आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. तर चला इथे मी दुसरंसुद्धा कटलेट तयार करून घेते. तुम्हाला जर मुलांच्या टिफिनसाठी हे कटलेट द्यायचे असेल तर तुम्ही आदल्या दिवशी संध्याकाळीसुद्धा करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तळायच्या वेळेस 5 ते 10 मिनटं आपल्याला फ्रीजच्या बाहेर ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला तळायचे. छान अगदी क्रिस्पी हे कटलेट तयार होतात. तर इथे पाहू शकता मी कटलेट तयार करून घेतलेले आहेत. कटलेट तयार झाल्यानंतर एका साईडला इथे मी ब्रेड स्क्रम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला कटलेट छान असे घोळून घ्यायचे आहेत आणि थोडेसे हाताने आपल्याला प्रेस करायचे आहेत. त्यामुळे कटलेटला हा ब्रेड अगदी छान व्यवस्थित लागेल. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर चला इथे मी सगळे कटलेट ब्रेडमध्ये छान असे घोळून घेते. आपण या ठिकाणी ब्रेड वापरलेला आहे ना, तुम्ही या ठिकाणी शेवयासुद्धा वापरू शकता. आपण ज्या खिरीला शेवया वापरतो ना त्या तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर कटलेट ब्रेडमध्ये छान घोळल्यानंतर एका साईडला इथं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे कटलेट तेलामध्ये सोडायचे आहे आणि दोन्ही साईडनी गोल्डन होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. तर तेलामध्ये कटलेट सोडल्यानंतर लगेच आपल्याला झारा लावायचा नाही. 2 मिनटं तेलामध्ये छान आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मस्त असे गोल्डन रंगापर्यंत मी तळून घेतलेले आहेत. मस्त एक क्रिस्पी कटलेट आपले तळलेले आहेत. तर पाहू शकता रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर चला एका साईडला या ठिकाणी मी कटलेट काढून घेते आणि अशाच पद्धतीने इथे मी दुसरेसुद्धा कटलेट तळून घेणार आहे. इथे मी सगळे कटलेट तळून घेतलेले आहेत. तुम्ही हे कटलेट टोमॅटो केचप संग किंवा हिरव्या चटणी संगसुद्धा खाऊ शकता. मस्त आपले हे रव्यापासून कटलेट तयार झालेले आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूप आवडला असेल. आवडला असेल ना तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.